हा मोठा पोरगा गावाकडे गेलेला आहे, सायकलवर घेतली गावाकडचीच, आता चालवितोय मस्तपैकी. बाबा मग येतो राऊंड मारून मस्तपैकी. बोला ठीक आहे चालेल. राऊंड मारायला चाललं आहे. बारका पोरगा त्याच्यासमोर खेळतोय. हे बघा, ही मेवण्याची पोरगी मोठीवाली, छोटी पोरगी बसली टाइमपास करत. हे बघा, मस्ती करतात लहान पोरं दोघंजण. मोठा गेला सायकल पुढं घेऊन. हे बघा, गावाकडचा सीन हा पूर्ण. कसं आहे वातावरण गावचं, एकदम मस्त छान. हे बघा, पूर्ण घनाट जंगल टाईप आहे, हिरवागार. ही माझी एक सासरवाडी आहे. सासरवाडीकडला सीन आहे पूर्ण हा. हा पूर्ण माहोल बघा किती मस्त आणि किती छान आहे. झाडं वगैरे घनाट दाट झाड आहे. हे बघा किती मोठं झाड आहे आवडवी. हे पूर्ण हे साईडला बकरी ट्रॅक्टर आहे, ड्रम पाण्याचा. हे बघा, ही छोटीशी स्वीट बकरी, ही छोटी किती मस्त छान आहे, व्हाईट कलरची. हे बघा, जवळून बघा किती मस्त एकदम लहान आहे. हे बघा, ट्रॅक्टरला बांधलेली आहे एक साईडला तिला. हे बघा, हे झोपडं साईडला, हे समोर घर आहे मोठंसं. हे पोरं उभं आहे इथं, हे खेळतात. ही गाडी बी बाईक सासऱ्याची. हे बघा, घरासमोरच झोपडं आहे. झोपडं म्हणजे बैल वगैरे बांधतात ती जागा आहे. हे पूर्ण हे ट्रॅक्टर वगैरे सरनो वातावरण बघा किती मस्त आहे. हे बघा, हे दोघं मस्तीच करतात अजून बी. हे बघा, माऊ मावाली माऊ बाबू खाली बघा, टेबलाच्या खाली. हे बघा मांजर कशी बघते. हे बघा, ओरडत आहे मांजर. समोरून बघा, हा माव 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 करते. हे बघा किती छान आहे. हे गावाकडची मांजर आहे. <laughs> हे बघा, गावाकडं अशीच मांजर मस्तपैकी. हे बघा, बारका बारकाले पिल्ले आहेत कोंबडीचे. त्यांसंग त्यांची आई बी कोंबडी मोठी. हे एवढे पिल्ले आहेत. हे बघा, माझ्या पोरांनी मांजर आणली दाखवायला. हो, मांजर बघा, मांजर धरून आणली. हे बघा, दाखवतोय मांजर. चला तर मग बाय.